हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे संकेत चांदणे माय आर्ट. तर मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं आहेत, आपण बनवणार आहे आज बेसन, ते पण एकही थेंब पाण्याचा न वापरता. त्यासाठी आपण हे बघा, हे घरी दळलेलं बेसन घेतलं आहे. आता आपण रेसिपी सुरू करणार आहे. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये 4-5 पळ्या तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्तच प्रमाणात घालायचं आहे, कारण आपण पाणी नाही वापरणार आहे. आणि हे बेसन खायला पण एकदम खमंग आणि एकदम चवीदार असते. तर त्यासाठी हे बघा, 4-5 प्रकारे आपण तेल घातलं आहे आणि ते तेलात थोडं गरम झाल्यानंतर मोहरी घातली, त्यानंतर जिरं ॲड केलं आहे. त्यानंतर आपण घालणार आहे यात लसूण अद्रकचा पेस्ट. लसूण अद्रकचा पेस्ट एकदम थोडा लालसर होऊ द्यायचा आणि लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहे कांदा. तर कांदा मित्रांनो आपण फक्त उभा कट केलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची घातली आणि आता त्यांचा पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम सुटसुटीत मोकळा कांदा करायचा आहे आणि 2-4 मिनटं हलवत राहायचे, मिक्स करत. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, कांदा हा एकदम लालसर होऊ द्यायचा आहे, कारण कांदा कच्चा असल्यामुळे बेसनाला चव येणार नाही. नंतर आपण हे टोमॅटो ॲड केले आणि ते पण एकदम मिक्सिंग करून घ्यायचे आहे, त्याचा पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे आणि थोडं त्याला शिजवून द्यायचे. हे बघा, कांदा आणि टोमॅटो शिजल्यानंतर जे काही चव येते खतरनाक. हल्दी पावडर घेतली आपण, हल्दी पावडर टाकून घ्यायची थोडी आणि चवीनुसार घेतलं आहे मीठ. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करू शकता आणि त्याचा मग एकजीव करून घ्यायचं आहे पूर्णपणे. एकजीव करून झाल्यानंतर 2 मिनटं त्यांना तसं शिजवून घ्यायचं आहे, कारण कांदा हा शिजणं खूप महत्त्वाचा आहे. कारण कांदा जर कच्चा लागला तर बेसनाला चव येत नाही. कांदा अतिशय महत्त्वाचा आहे याच्यात. आणि बेसन हे एकदम सुटसुटीत आणि मोकळं झालं पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्याचा पूर्ण फेकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यात ॲड करणार आहे बेसन. तर बेसन कशा प्रकारे ॲड करायचं बघा, अतिशय थोडं थोडं बेसन घालून त्याचा एक जीव करून घ्यायचा आहे. हे बघा, एक बेसन घेतलं आहे आपण, एकदम घरी दळलेलं बेसन आहे, आपण घरीच बनवलेले. तर मित्रांनो, नक्की तुम्ही घरी ट्राय करा ही रेसिपी, खूप खायला खमंग आणि चविष्ट आहे. फक्त ही खायला भाकरीबरोबर घ्यायची. हे बघा, आणि बेसन घालण्याआधी गॅस एकदम लो करून घ्यायचा आहे, एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं बेसन ॲड करून एक मिक्सिंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही बनवू शकता. एकदम असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कोरडं पडल्यानंतर थोडं तेल नंतर सोडलं तर चालतं, त्याला अजून पाणी सुटते. थोडं तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं बेसन घालून तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे आपण एकदम पाणी न वापरता बेसन बनवलं आहे. हे बघू शकता तुम्ही, जवळ ते लाल आणि एकदम खमंग वास येत नाही तवर ते बेसनाचं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि लो फ्लेमवर त्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे, थोडं तेल ॲड करणार आहे त्याच्यात. हे बघू शकता तुम्ही, तेल ॲड केलं आहे त्याच्यामध्ये आणि थोडं परत त्याला एकजीव करून घेणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, हे बेसन खूप मस्त लागतंय गरमागरम भाकरीबरोबर. तर अशा प्रकारे बघा तुम्ही, रेसिपी खूप सोपी आहे, अगदी झटपट आणि कमी टायमामध्ये बनवू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण एकजीव झाल्यानंतर त्यावर थोडं 2 मिनटं झाकण ठेवायचे. 2 मिनटं झाकण ठेवल्यानंतर आपली रेसिपी एकदम रेडी आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकदम वा मोकळे मोकळे सुटसुटीत बेसन झाले. हे बघू शकता तुम्ही.
आणि हे आपण केलं आहे डेकोरेट. मस्त एक उडदाचा पापड घेतला आहे, एक कांदा कट करून घ्यायचा आहे आणि एक भाकर घ्यायची आहे मस्त गरमागरम आणि त्यासोबत हे बेसन. तर मित्रांनो, तुम्हाला खायला आवडेल का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि घरी पण ट्राय करा आणि ट्राय करून मला कमेंट करून सांगा की खरंच खूप छान आहे. सो लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.